नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही सर्व कसे आहात? आशा करते की तुम्ही सर्व चांगले असाल आणि मी पण चांगली आहे. तर व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज माझ्या बाळाचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त मी हा व्हिडिओ बनवत आहे.
तर मित्रांनो, आम्ही बड्डेसाठी चिवडा बनवत आहे. चिवडा बनवून झाला की तुम्हाला 5 मिनिटात दाखवतो.
तर मित्रांनो, चिवडा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, चिवडा तयार झाला आहे. मित्रांनो, बर्थडे बॉयची तर तयारी झाली, आता मी पण तयारी करते. मित्रांनो, हा आहे बर्थडे बॉय.
तर माझी आते सासू माझ्या बाळाला ओवाळत आहे आणि दोघं भाऊ खुर्चीवर बसले आहेत. राजवीर पण, जसवीर पण. राजवीरचा हा दुसरा बड्डे आहे. पहिला बड्डे आम्ही गावाकडे केला होता, पण हा बड्डे आम्ही इथेच केला, आम्ही जिथे राहतो तिथे.
मोठे.
मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये तर फार काही दाखवू शकले नाही, कारण की घरचे बी खूप काम होतं. चिवडा बनवायचा, पाहुण्यांसाठी स्वयंपाक बनवायचा आणि कॅमेरा पकडणारं पण कोणी नव्हतं. मीच पकडला आणि थोडाफार दुसऱ्याने पकडला. आता मी माझ्या बाळाला ओवाळलं, आम्ही दोघांनी ओवाळलं आणि त्याच्यासाठी सोन्याची अंगुठी आणली होती. ती अंगुठी त्याला घालून बघितली.
एक एक खराब होती चांगली.
ते इकडं फोडशील, इकडं याच्यावर.
कुठं?
हो, केक खराब होते.
हॅलो.
त्याला लावा ना.
कुठं? इथं कोणाच्या घरी? गुरुदाच्या घरी ना? हो, आता केक कापणं चालू आहे, पूजा करायला.
सुरू, स्टार्ट. बोलो, बोलो.
देख, एक नंबर.
तर फिरवणार आहे.
अरे, अरे, इकडं फोडस.
दे इकडे दे.
बाजूला.
व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या बाळाला खूप आशीर्वाद द्या. आणि माझं बाळ कसं दिसत होतं ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. राजवीर फुग्याशी इतका भीत होता की तो जिथं आम्ही डेकोरेशन केलं तिथं पण थांबत नव्हता. बाजूलाच मग त्याच्या पप्पांनी त्याला खुर्ची टाकून बाजूलाच केक कापला आणि खात पण नव्हता तो भीतीने. नंतर मी थोडासा त्याला खाऊ घातला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.